परभणी तालुक्यातील स्वस्त धान्य दुकानदार संघटनेमार्फत बऱ्याच दिवसांपासून e POS machine server down असल्यामुळे धान्य वाटप करण्यास अडचणी निर्माण होत आहेत. त्या अनुषंगाने दिनांक पाच ऑगस्ट रोजी संघटनेमार्फत उपोषण मैदान या ठिकाणी आंदोलन सुरू करण्यात आले आहे. सर्व्हर डाऊन असल्यामुळे स्वस्त धान्य दुकानदार यांना जनतेचा शिधापत्रिका लाभार्थी यांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. बऱ्याच ठिकाणी दुकानदार यांना लाभार्थ्यांकडून अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळ करून धक्काबुक्की करण्यात येत आहे. त्यामुळे दिनांक पाच ऑगस्ट रोजी परभणी तालुक्यातील सर्व रेशन दुकानदारांनी ही पोस्ट मशीन घेऊन आंदोलन करून तहसील कार्यालयात ही मशीन जमा करण्यात आली.
अरे, ई पॉस मशीनचं करायचं काय? जिल्ह्यातील सर्व रेशन कार्ड धारक व आमच्या इथं दुकानदार उपस्थित मशनी घेऊन झालेले आहेत. कारण या बघा, या भारतामध्ये विमानात जर लाखो लोक जर बसले तर ते वरच्यावरी नीट केल्या जाते आणि दुकानात मशनी असून त्या बंद पडल्यात. याच्यात आमच्या दुकानदाराबरोबर आमच्या सर्वसामान्यांचं अत्यंत नुकसान होत आहे. म्हणून ह्या मशनी, डबड्या मशनी शासनानं जमा करून वेळोवेळी राशन दुकानदारांना धान्य पोहोचावा बिना मशनीचं आणि ते गरिबापर्यंत पोहोचन ही माझी इच्छा आहे.
ई पास मशीनसाठी खूप त्रास होत आहे, कारण कार्डधारकांना समजून सांगून शाणे आमच्या नाकीदम आलेला आहे. ते राशन दुकानदाराला इतका त्रास होत आहे, मानसिक त्रास होत आहे की ते म्हणतात की आम्हाला धान्याची गरज आहे, पण मशीन चालो या ना चालो, मशीन फेकून द्या तिकडं, पण आम्हाला धान्य या वेळेत पाहिजेच आहे, असं मा मागणी आहे माझी.